नमस्कार, के डी फॅशनमध्ये स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला ह्या ब्लाऊजला हा जो पाठीमागचा भाग आहे ह्याचा व्हिडिओ काढलेला आहे मी, आणि हा जो कटोरीचा भाग आहे त्याचा व्हिडिओ मी नाही काढलेला. तर आता बघा मी पायपिंग तुम्हाला दाखवत आहे. तसेच आपल्याला स्लीवसुद्धा जॉईन करायचे आहेत, स्लीव जॉईन करायचे आहेत. पुन्हा तुम्हाला सांगते की पूर्ण फिटिंगसुद्धा आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये का होईना पण मी सगळं दाखवणार आहे, कारण की दरवेळेस काय होतं थोडासा व्हिडिओ मी काढते आणि मग नंतर थोडासा प्रॉब्लेम होतो काही ना काही मोबाईलला, व्हिडिओ मोठे व्हिडिओ निघत नाही माझ्या फोनमध्ये. तर ही अशा पद्धतीने बघा मी आता पायपिंग करत आहे. तर तुमचा जो काय तुम्ही मार्जिन ठेवला असाल तेवढा कपडा आपल्याला ह्याच्यामध्ये दाबायचा आहे, ठीक आहे. जेवढा तुम्ही मार्जिन ठेवला आहे ते कपडा आपल्याला ह्याच्यामध्ये दाबायचा आहे पायपिंगला, ठीक आहे. तर अजिबात वळायचं नाही आहे पायपिंग, बिलकुल सुद्धा वळायचं नाही आहे. कुठली पायपिंग कधी वडायची नाही आपल्याला. खालच्या कपड्याला तर थोडा सुद्धा हात लावायचा नाही. जर आपला गळा उतरत असेल तरच आपल्याला पाईप ह्या वरचा जो कपडा आहे आपण जॉईन करत आहोत तो कपडा थोडासा वडायचा आहे, ठीक आहे. खालच्या ब्लाऊजच्या कपड्याला अजिबात हात लावायचा नाही, फक्त सरळ करायचा आणि पायपिंग जोडत जायचं. या अशा पद्धतीने खूप सुंदर अशी साडी आहे. याच्यावरती मी तुम्हाला दाखवलेली आहे की व्हिडिओमध्ये, व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे तो, तर आता करणार आहे मी, आज करेल. आज आहे शनिवार, तर त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी फिनिशिंग करायची आहे पायपिंग. बघा अशा पद्धतीने मी जोडलेला आहे सगळा कपडा, व्यवस्थित अशी फिनिशिंग करायची आहे. माझ्याकडे कपडा होता तर म्हटलं चला आता पायपिंगच करून घ्यावा मग, कारण की कपडा कमी असेल तर मग डायरेक्ट मी पलटी करत असते, म्हणजे पलटून घेत असते. कपडा जर नसेल तर मग काय करणार म्हणून, तर ह्याला आहे कपडा तर मग मी अशा पद्धतीने. आणि इथे बघा गळ्याला आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे, ठीक आहे. तर या पद्धतीने मी आकार असा गोल दिलेला आहे. इथे बघा बघू शकता, इथे बघा कपडा इथे सुद्धा जॉईन केलेला आहे मी. दीड इंचाच्या अशा पट्ट्या तयार करून आपल्याला इथे आणि इथे बघा हा सुद्धा आपल्याला व्यवस्थित पहिलंच चेक करून घ्यायचा आहे, हा आणि वरचा आणि खालचा पार्ट बघा बघू शकता हे अशा पद्धतीने. इथे नॉचेस पण द्यायचेत आपल्याला, कॉर्नर असेल तिथे, आणि एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो आता बघा मी पायपिंग कशा पद्धतीने करते, कारण की एवढी सगळी सुळसुळीत कपडा आहे तो बघा किती प्रॉब्लेम होतो. आणि इथे बघा हा कपडा सगळा आपल्याला गुतू गुंतवायचा आहे त्याच्यामध्ये. तर आता बघा ते आपोआप कपडा वळतोय. तशी आपण पायपिंग केली तर कपडा सगळा तो मध्ये वळतो. व्यवस्थित पायपिंग करून घ्यायची आहे. तर ही मी जी पायपिंग करते त्याला थोडासा वेळ लागतो, पण पायपिंग खूप सुंदर होत असते. नॉचेस मारून घेतलेले आहेत मी. इथे सुद्धा गळ्याच्या साईडला सुद्धा आपल्याला नॉचेस करून घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कापायचा आहे. तर ते कपडा आपण नंतर कापणार आहोत. तर इथे बघा मी आता अर्धा इंच कपडा मी सगळा व्यवस्थित असा दाबून असा सोडणार आहे आणि हा जो पुढचा भाग आहे तो घ्यायचा समोर, समोरच्या साईडला. तो एक्स्ट्रा आहे तो आपल्याला उडून टाकायचा आहे, कारण की मध्ये मध्ये नको येतो कपडा आपल्याला. इथे बघा ह्या साईडला हे असा घेतलेला आहे मी आणि बघा एवढा कपडा मी फक्त सोडत आहे, बघू शकता तुम्ही हा एवढा. आता आमच्या इथं खूप अशी गाड्याची गर्दी असते बघा, त्यामुळं ते अर्धा आवाज तर तुम्हाला तो बाहेरचाच आवाज येत असणार आहे. बघा ह्या पद्धतीने मी ह्या पद्धतीने मी बघा करते. एवढा मी कपडा सोडलेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप असे धागे वगैरे उडतात ना, म्हणून ह्या पद्धतीने मी अशी करत आहे. इथे बघा छोट खूप कमी कपडा राहिलेला आहे, त्यासाठी असं होतंय. तर इथे बघा इथे असं जॉईन केलं तरी चालेल, पण कपडा आपल्याला अर्धा इंच सोडूनच आपल्याला इथे कपडा पलटायचा आहे. ठीक आहे. खूप कपडा असा सुळसुळीत आहे, त्यामुळं खूप मला त्रास होतोय तो कपडा चेंज असं दुमटायला होतच नाही तो डायरेक्ट असा पलटी होतो डायरेक्ट लगेच. हे बघा तरी पण मी त्याला करत आहे, कारण की आतमध्ये धागे व्यवस्थित दिसत नाहीये ना, म्हणून करते असं. बघा तो परत असाच होतोय. तर बघा माझं या पद्धतीने आपल्याला तो राहिलेला कपडा आपल्याला व्यवस्थित असा कट करायचा आहे नंतर. हा बघा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. बघा अर्धा इंच एवढा कपडा मी आतमध्ये सोडलेला आहे, बाकीचा असा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा बघा इथे जास्त राहिलेला आहे, तर हे कटिंग करू शकतो तुम्ही. खूपच सुळसुळीत कपडा आहे, त्यामुळे मला खूपच प्रॉब्लेम होत आहे कपडा जॉईन करण्यासाठी. हे बघा हे अशा पद्धतीने तुम्ही जॉईन करू शकता. तो मध्ये मध्ये निघतोय बघा.
ते प्रत्येकच साडीचा कपडा निघत नाही असं नाहीये, ते व्यवस्थित होतं. पण इथे बघा जे जास्तीचं आहे ते इथे मी कट करत आहे. मी ते क-, कपडा दुमटण्यासाठी करते, पण तो कपडा दुमटायला होतच नाहीये, येतच नाही हातामध्ये. साडीचा कपडा जो राहिलेला आहे तो पायपिंगची पट्टी आतल्या साईडला असते ती तीच दुमटत आहे मी बघा. बघा ही ट्रिक तुम्ही वापरा, नक्की वापरा मैत्रिणींनो. तर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे, कुठे कुठे राहिलेला आहे तो बघा. असं हे उरलेलं आहे ना सगळं व्यवस्थित असं, आणि कापून काढायचं आहे. समोरच्या साईडला जो उरला आहे कपडा आपला तो. तर आपल्याला ही साईड घ्यायची आहे बघा ह्या पद्धतीने. बघा एवढा कपडा सो सोडलेला आहे मी, तरी पण कुठे असा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण की तो कपडा खूप सुटसुटीत आहे त्यामुळे झालेला आहे. ठीक आहे, तर आता पायपिंग मी करत आहे बघा ह्या पद्धतीने. आपल्याला हे बघा आतमध्ये टाकायचं आहे हे कपडा, आणि हे असं ह्या पद्धतीने मुडकून घ्यायचं आहे. आणि ह्या ह्या पद्धतीने ह्या बघा अशी पायपिंग आपली आली पाहिजे आतून, बघू शकता. तर चला इथे बघा कधी कधी मशीन एवढी छान चालते आणि कधी कधी असं काही पायपिंग वगैरे असेल ना तर लगेच तिचा धागा नाही कुठे काय हो असं होऊ शकतो, कधी कधी होतं. तर थोडंसं समजून घ्या. आता बघा व्यवस्थित असा धागा आपला अटकून घ्यायचा आहे आतमध्ये. आणि आता व्यवस्थित अशी आपले बारीक अशी पायपिंग घ्यायची आहे, बघू शकता. तर आपला धागा सुद्धा निघालेला आहे असं वाटतंय मला खालच्या साईडला अशा. तर आमच्या इथून बघा पालख्या जातात सारख्याच, असा आवाज येतोय. खालच्या साईडला जो धागा आहे तो मी धागा व्यवस्थित टाकून घेत आहे. आणि पुन्हा आपल्याला सुई काढायची आहे आणि सरळ परत व्यवस्थित अशी तिथेच घ्यायची आहे पाठीमागं, जेणेकरून आपली पायपिंग तुटली नाही पाहिजे त्या हिशोबाने. तर हा धागा आपण नंतर ओढून काढायचा आहे, त्याला त्याला ह्याला ठेवायचाच नाहीये, एकच धागा आला पाहिजे आपला. बघा अशा पद्धतीने आपली पायपिंग व्यवस्थित अशी, हा धागा आरामशीर निघून जातो तो नंतर.
इथे दुमटून घ्यायचा आहे कपडा आपल्याला, व्यवस्थित पायपिंग काढायची आहे, ठीक आहे. आणि पट्टीसुद्धा आपण लावू शकतो, असं काही नाही. पट्टी लावली ना आतून दुमटून, ती सुद्धा फिनिशिंग खूप सुंदर येत असते. तर ही बघा अशी पायपिंग आपली व्यवस्थित सुंदर आणि सुरेख अशी पायपिंग आपली आलेली आहे मैत्रिणींनो. तर हे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता आणि डायरेक्ट जरी मूड पाहिजे असेल ते सुद्धा करू शकता, कारण की तो कपडा हा कपडा तसा नाही आहे, हा खूपच असा सुळसुळीत आहे, त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम होतो त्याचा. आणि आता ही पायपिंग बघा मी अशा पद्धतीने काढत आहे बघा. तर खूप अशी सुंदर पायपिंग आलेली आहे मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर. आणि हा जो मगाशीचा धागा आहे तो ओढून काढायचा आहे आपला झाल्यावरती. इथे कॉर्नर असेल तर तिथे आपल्याला व्यवस्थित असं सेप द्यायचा आहे, जसं कॉर्नर असेल त्या त्या पद्धतीनेच आपल्याला सुद्धा कॉर्नरनी व्यवस्थित अशी शिलाई करायची आहे. ठीक आहे, पायपिंग आपली तयार झाली पाहिजे व्यवस्थित, ही काळजी घ्यायची बघा. आणि मधोमध खाच्यामध्ये सुई टाकलेली आहे, त्यामुळं आपली पायपिंग एवढी सुंदर होत आहे, बघू शकता तुम्ही. खूपच सुंदर पायपिंग आलेली आहे मैत्रिणी आपली. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पायपिंग करा, शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. तर बघा संपूर्ण मी तुम्हाला दाखवत आहे, असं काही नाही की दाखव अर्धच दाखवलेलं आहे, संपूर्णच दाखवत आहे मी. इथे कुठे कपडा असा थोडासा कमी जास्त झालेला असेल, फक्त संपूर्ण कपडा अडकला पाहिजे आपला जॉईन करताना, म्हणजे आतून आपल्याला फिनिशिंग दिसते. किती सुंदर अशी पायपिंग आलेली बघा, जशी फिरतीये ना साईडला, जसं आपण हे बघा, काही काही मैत्रिणीला कसं आहे ब्लाऊज शिवायचं सुद्धा जमतं, पण पायपिंगमुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो, ठीक आहे. तर त्यांच्यासाठीच आहे. इथे बघा आपलं इथे धागा इथे वरती आलेला आहे, तो धागा आपल्याला ओढून काढायचा आहे. हे इथे थोडीशी म्हणजे व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला घ्यायची आहे पायपिंग. हे अशा पद्धतीने हा धागा जो आहे तो ओढून काढायचा आपल्याला, हा नको आहे, तो आतून गेलेला आहे धागा तर. हा बघा, तर बघू शकता हे बघा किती सुंदर अशी पायपिंग आपल्याला सुंदर आणि सुरेख पायपिंग आलेली आहे मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही बघा संपूर्ण. हे बघा, हे बघा गळ्याला सुद्धा किती सुंदर असा शेप आलेला आहे, खूप छान अशी पायपिंग आलेली आहे मैत्रिणींनो. तर चला आता मी राहिलेली पायपिंग करून घेते, तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. खूप सुंदर अशी पायपिंग आपली झालेली आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.